आपण सर्वांनी या ठिकाणी जे सरकारकडे आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे की आमचा अंत पाहू नका. आम्ही.
सध्या त्यांची प्रकृती स्थिर म्हणावं लागेल, पण धोका अजून टळलेला नाही. त्यांचं ब्लड प्रेशर वाढलेलाच आहे laxman hake साहेबांचा, आणि त्यांचं वजनामध्ये पण थोडी घट झालेली आहे. ज्यावेळेस आम्ही पहिल्यांदा त्यांचं वजन केलं होतं त्यावेळेस त्यांचं वजन 83 किलो होतं आणि आज आम्ही केलं तर जवळपास 75-76 किलो त्यांचं वजन झालेलं आहे. म्हणजे वजनात घट झालेली आहे आणि थोडं त्यांना अशक्तपणाचा पण त्रास जाणवू लागला असं त्यांनी सांगितलं आहे.
उपचाराची त्यांना किती गरज आहे काय?
उपचाराची त्यांना खूप नितांत गरज आहे. सकाळी आम्ही त्यांचा ब्लड प्रेशर पाहिला तर तो 178 110 झाला होता, जो की चांगला नाही. त्याला आम्ही हायपर टेन्शन असं संबोधित असतो त्याच्यामध्ये, आणि त्यासाठी त्यांना हॉस्पिटल ॲडमिशनची गरज आहे.
आणि नवनाथ वाघमारेची तपासणी
सकाळी सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे, पण त्यांना अशक्तपणा जाणवत आहे. आज पण आम्ही तपासणी केली त्यांची, तर त्यांची सध्या प्रकृती स्थिर आहे नवनाथ वाघमारे साहेबांची.
त्यांची ECG वगैरे केली का?
हो, नाही, त्यांचा ECG त्यांनी नकार दिलेला आहे.